दारुमुक्त खारघरचा लढा अधिक तीव्र बनला आहे. या पार्श्वभूमीवरती पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या अध्यक्षतेखाली तसेच माजी आमदार बाळाराम पाटील, आमदार विक्रांत पाटील तसेच भाजपाचे नेते बाळासाहेब पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये खारघर येथे बैठक संपन्न झाली. या बैठकीला उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी उपस्थित होते. खारघर दारुमुक्त झालंच पाहिजे, खारघरमध्ये वितरित करण्यात आलेले दारूचे परवाने रद्द करावेत आणि ज्या अधिकाऱ्यांनी नागरिकांना विश्वासात न घेता मनमानी करून दारूचे परवाने वितरित केले अशा अधिकाऱ्यांवर देखील कारवाई करावी, अशी मागणी संघर्ष समितीच्या वतीने करण्यात आली. दारुमुक्त खारघरच्या पार्श्वभूमीवरती लवकरच राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची भेट घेऊ, अशी माहिती यावेळी पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर यांनी कोकण दर्पणशी बोलताना दिली.
खारघर दारुमुक्त व्हावं या दृष्टिकोनातून संघर्ष समिती जे काम करते, या कामामध्ये वेळोवेळी अनेक आव्हानं येत आहेत, पण संपूर्ण खारघरवासीय, सर्व सामाजिक संघटना, राजकीय पक्ष एकत्र येऊन या आव्हानांच्या विरोधामध्ये लढत आहे. खरं तर आपल्या या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणं अशी आहेत की जी वेगवेगळ्या संदर्भातून दारुमुक्त होत आहेत. तसंच खारघर सुद्धा दारुमुक्त झालं पाहिजे अशा पद्धतीची लोकांची अपेक्षा आहे. याच्यापूर्वी दिलेल्या 3 वेगवेगळ्या रेस्टॉरंट बारच्या परवानग्या आणि आता चौथं नव्यानं जे वाईन शॉप या ठिकाणी उघडलेलं आहे, या सगळ्याच्या विरोधामध्ये खारघरवासियांचा आक्रोश आहे आणि तो योग्य पद्धतीनं त्याच्यावरती शासनानं उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. एक शहर आपण दारुमुक्त असावं अशा पद्धतीची जर भावना व्यक्त करतं तर त्याला साथ देण्याची आवश्यकता आहे. आज उत्पादन शुल्क खात्याचे अधिकारी सुपरिटेंडंट आज या ठिकाणी आले होते. त्यांच्याबरोबर विविध मंडळींच्या माध्यमातून आम्ही चर्चा केली आणि खारघरमधल्या जे रॉयल ट्युलिप हॉटेल आहे, निरसुख पॅलेस हॉटेल आहे, रसोई, रॉयल रसोई, जे जे रसोई यांच्या दिलेल्या परवानग्या या संदर्भामध्ये अनेक जणांच्या मनामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे शंका आहेत, हरकती आहेत. तर त्या संदर्भामध्ये पुन्हा नव्यानं अर्ज संघर्षाच्या वतीनं आम्ही सुप्रिटेंडंट यांना देणार आहोत. त्यांनी त्याच्यावरती लवकरात लवकर कारवाई करावी अशी आमची अपेक्षा आहे. जे वाईन शॉप स्थलांतरित झालेलं आहे त्याला सोसायटीची परवानगी लागत नाही असं त्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. या संदर्भात त्यांनी लेखी द्यावं असं आम्ही त्यांना सांगितलंय, जेणेकरून आम्हाला पुढची कारवाई या संदर्भात करता येईल. या व्यतिरिक्त सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांची आम्ही भेट घेणार आहोत आणि त्यांची भेट घेऊन या सर्व खारघरवासियांच्या भावना त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आधी सुरू झालेले रेस्टॉरंट बार यांच्यावरती कारवाई व्हावी आणि आता हे नव्यानं उघडलेलं हे जे वाईन शॉप आहे हे लवकरात लवकर बंद व्हावं, तात्काळ बंद व्हावं या दृष्टिकोनातून आम्ही पाठपुरावा करणार आहोत. यासाठी जर आवश्यकता लागली तर या संदर्भामध्ये जे मतदान घेण्याची आवश्यकता आहे याच्यासाठी आम्ही पाठपुरावा करणार आहोत. त्याच्यामधल्या तरतुदी ज्या काही अंशी अशक्यप्राय अशा पद्धतीचे आहेत तर त्याही बदलण्याच्या संदर्भामध्ये सरकारनं, विधिमंडळानं ठराव करण्याची आवश्यकता असली तर त्याचाही पाठपुरावा आम्ही करणार.